मला शिकवते शॉपिंग कशी करायची.
आता कारण की याच्या पुढचं याला जाणे. काकाने मस्त स्पीकर लावलाय, असा तुझा भोंगा वाजणार आहे थोड्या दिवसात.
माझा भोंगा वाजत चालू झाला असं बोल.
चालू. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही आता Honeymoonला जाणार कुठे? काही जय Maharashtra public and welcome to my new blog. तर 2-3 दिवस एवढी मजा केली ना, तर काय सांगू तुम्हाला. तुम्ही ती बघितलीच आहे मजा, आणि मजा तुम्हाला सांगायची लागणारच नाही, कारण की लग्नाच्या अगोदर हळदी आणि लग्नाला एवढी मजा केली, एवढी मी सांगू शकत नाही. अक्षरशः एवढे 2-3 दिवस कंटिन्यू काम भीम नाचून बिचून करून अक्षरशः अंग खूप दुखायला लागले. आणि लग्नानंतरची ती फिलिंग वेगळीच असते की जाम शोल्डर पाय बी जाम सगळे दुखतात आहे, खांद्यावर घे हे घे, ते तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर एवढी मजा केली आहे ना, काय सांगू तुम्हाला. आणि तर खूप मजा आली. आणि की लग्न एकदाच असतं तर हाऊस मौज खूप करायची. याच्या अगोदर आजारी पण होतो, पण खूप मजा आली. आज बघू, आज संध्याकाळी भेटू दुर्गेला, काय भेटतं कसं वाटतं आज बघू आणि विचारू त्याला. आता भाऊ आपला मंडे मार्केटला आलाय पहिल्यांदा, ते पण बायकोसोबत.
पहिल्यांदा.
सगळ्या गोष्टी आज पहिल्यांदाच होतात ते, आणि खूप बरं वाटतंय भेटून. कसं वाटलं तुला आजचा दिवस?
काय आज पहिल्यांदा यायला लागले मला.
मग ऐक, तो पण आज एवढ्या दिवसानंतर मंडे मार्केटला पहिल्यांदा आलाय, आणि तो पण तुझ्यासोबत आला पहिल्यांदा, म्हणजे
संसार चालू झाला माझा.
चांगलं आहे ना, सवय लागायला पाहिजे आता.
संसार चालू झाला.
सवय लागली पाहिजे. काय दुर्गा, सवय लागली पाहिजे
मला शिकवते शॉपिंग कशी करायची.
आता, कारण की याच्या पुढचं यालाच आणणे, मिरच्या आणणे, किती मिरच्या गहू सगळं तुलाच आणणे, ती विसरेल तुला.
हो.
हा
हो, ते शिकवते आता मला शॉपिंग कशी करायची.
ती शिकवते आता शॉपिंग करायची. आता बायकांचं तुला माहिती नाही अजून कसं असतं, मला पण माहिती नाही. ते तू तुझा आता थोडा अनुभव घे आणि मला दे.
आता मला मला अनुभव घ्यायचा आता.
घ्यायचा आहे. हे बघा, काकाने मस्त स्पीकर लावले आहे, असा तुझा भोंगा वाजणार आहे थोड्या दिवसात.
माझा भोंगा वाजत चालू झाला असं बोल.
चालू झाला.
मग हे काय,
आता आपण पुढे का चाललोय ते थांब बोलले. बघ असं आहे. तर कसं वाटतं तुला आज पहिले मार्केट फिरून,
मस्त.
काय अनुभव काय भेटला?
अनुभव काय होता चांगला, भरपूर आहेत गोष्टी.
आता त्याला शिकवायचं बाकी आहे दुर्गेशला,
हो, आता शिकू ना रोज नेऊन नेऊन.
सगळं शिकव, मिरच्या बिरच्यापासून सगळं शिकवायचं त्याला.
सगळं सगळं शिकवणार.
आणि तुला दुर्ग्या बघा पहिलेच
मला काय आता शिकायचंच आहे बघ, चालूच झालंय माझं.
सुरुवात काय आता टेन्शन आहे तुला,
हं?
बोलला तर सुरुवात करायला लागेल बोललो,
मग काय करणार, मदत
करायलाच पाहिजे, मदत करायला हवी ना.
मदत करावं आहे.
काय, सुरुवातच झाली माझी.
आणि
आणि काय अजून काय विचारायचं तुला?
तुमच्या एरियामध्ये जोडप्यांचं स्वागत झालेलं आहे. आणि आता याचं लोकेशन तुला सांगून ठेवतो कुठे कुठे असतो. या दोन रिक्षामध्ये असतो, इथं बसलेला असतो आणि तिथं बसलेला असतो.
हां, ती आमची फेवरेट जागा, म्हणजे तिथे टेन्शन नसतं आम्हाला कुठल्या गोष्टीचा आणि काही प्रॉब्लेम येत नाही कधी.
मोबाईल उचलला नाही तर डायरेक्ट इकडे यायचं काय?
हा,
हां, तिकडे यायचं फोन नाही उचलला तर, पण असं काय होणार नाही,
कारण तुझ्या फोनच्या टायमाला आम्ही इथं असणार आहे, कारण ही आमची रात्रीची जागा आहे.
इथं असणार आहे. हां, 12 नाही, 12 ते 2 ही जागा आहे आणि बाकी
10 नंतरची जागा ही. नाही, 10 वाजल्यापासूनच बसावं होता. जेवण आल्यानंतरची ही जागा.
ही जागा. आणि तुला जसं जमेल तसं तू ये, आम्ही सोडतो, ती बोलवते तुला.
नाही नाही, तुला सांगा पाठवतो.
जाऊ दे. अजून काय, कसं वाटलं तुला आज पहिला दिवस?
मस्त वाटला.
हा,
काय केलं काय केलं?
मस्त वाटला.
काय काय केलं आज दिवसभरात?
काही नाही केला आज मी, आराम होता माझा.
काहीच नाही केला आज, आराम.
फक्त खीर बनवली.
खीर बनवली. तुझ्या फेवरेट डिश काय बनवते तू?
खीरच.
खीरच बनवते. मग कधी बनवणार आम्हाला?
मी बनेल, बोलवेल ना.
पहिलं जेवण गोडाचं असतं ना, म्हणून ते गोड म्हणून खीर बनवली.
हा, खीर बनवली का? आम्हाला पोरांना कधी बोलवणार जेवायला?
बोलवेल बोलवेल. तिखट की गोड?
कसं पण तू तुला
कसं पण चालेल ना.
यांना जास्त तिखटाचं लागतं, त्याशिवाय येत नाहीत.
जमेल तसं. तिखटाचं लागतं. भावेश आहे ना, तर भावेश आहे ना
बोलू ना एकदा चिकन चिकन खायला.
चिकन आता आपलं मार्गशीर्ष संपल्यानंतर आहे पुढच्या.
मार्गशीर्ष
आमचा, मग आमचा नाही का मार्गशीर्ष?
तुमचा नाही, तुम्ही का नॉनव्हेज खाणारे माणसं.
आमचा मार्गशीर्ष.
साईड साईड तू नव्हता पकडला मार्गशीर्ष?
मी नाही पकडत मार्गशीर्ष, मी खातो माहिती नाही का.
मग आता मेन गोष्ट म्हणजे तुम्ही आता हनीमूनला जाणार कुठे? काय सिक्रेट आहे का?
नाही, सिक्रेट सिक्रेट ते नाही सांगायचं.
सिक्रेट आहे का? ते सांगू नाही शकणार, कारण की आमच्या ऑडियन्सला खूप बघण्याची इच्छा झाली आहे तुम्ही आता कुठे कुठे जाणार फिरायला. कारण की आज पण तुम्ही कार्यक्रम केला तो सांगितला नाही तुम्ही आम्हाला. हे बघा सुरुवात झाली बघा ओरडायची.
अजून आमचं जास्त खोडकर मेंबर नाही आला, खोडकर मेंबर नाही आला अजून.
अजून टाइम नाही झालाय ना, अजून मेन टाइम तो पण येईल, झालाय वेळ त्याची, पण अजून तुम्ही सांगितलं नाही हनीमूनला कुठे जाणार का अजून नंतर आहे का?
काय नाही, नंतर सरप्राईज देते.
सरप्राईज ते तुम्हाला इंस्टालाच भेटल,
सब इंस्टाला भेटेल.
फक्त फक्त मन कळेल.
मंथ पण नाही समज.
हां हां, नाही आम्ही नंतर तुला व्हिडिओ कॉल लावू ना,
मन पण नाही.
व्हिडिओ कॉल लावाल तेव्हा समज.
तेव्हा समजेल की तुम्ही जाणार कुठे.
कुठे?
मस्त आता दुर्गेशसोबत भेटगाठ झालेली आहे आणि त्याच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता पुढच्या प्रवासासाठी. आता बघू आता त्याचे कसे मुवमेंट. आता सकाळी त्यांनी बोलवलं नाही आपल्याला, त्या मी पण कामाला होतो आणि त्यांनी 12च्या टायमालाच केला. बट आता आता त्याच्या मजा येणार आहे. आता हनीमूनला कुठे अशा गोष्टी जाणार आहे त्या पण बघायला आता मजा येणार आहे. काय रे, तुला वाटतं कुठे जाईल दुर्गा हनीमूनला?
मला काय माहिती, त्याला माहिती.
अंदाज एक एक्झाम्पल. विंटर सुरू हा मनाली?
मनाली. मनाली.
मला नाही वाटत मनाली, मला मला वाटतं लडाखला जाईल. मला बोलला होता लडाख लडाख.
कुठं आलं ते?
नाही माहिती तुला? हे कहा से आया है बिटवा? तुला लडाख नाही माहिती? काहीच याला लडाख नाही माहिती, भारतात राहून याला लडाख नाही माहिती, असं कसं तू? नाही तो अलिबागला जाईल, नाही तर <laughs> अलिबागला जाईल फिरायला.
हा.
तुझ्या तुझ्या घरी पाठवू का त्याला?
पाठव, गेस्ट हाऊस आहे.
हा, गेस्ट हाऊस आहे दुर्गाबाग, याच्याशी संपर्क साध आपल्या हार्दिकला.
गेस्ट हाऊस आहे आमचा.
आता बघू, आता येईल थोड्या वेळात एकटा, तेव्हा आपल्याला खरं समजेल काय रूप आहे. कारण की बायको समोर असल्यावर मग जास्ती बोलू शकत नाही ना, तर जेव्हा तो एकटा येईल ना तेव्हा मजा येणार आहे बघायला.
झाले आता 12:30 आणि आता उद्या जायचं आहे आपल्याला पूजेला दुर्गेशच्या घरी. तर उद्या पण जाम मजा येणार आहे. बट I hopefully तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये.